बदनापूर काँग्रेस कमिटीचे भाजपचे आमदार नितेश राणे यांच्या विरोधात कारवाईची मागणी. समाजामध्ये दंगली घडवण्याचे काम करत असून समाजामध्ये तेढ निर्माण करत आहे. देवेंद्र फडणवीस आणि नितेश राणे यांनी समज देऊन त्यांच्यावर कडक कारवाई करावी. मुस्लिम समाजामध्ये बेताल वक्तव्य केल्याप्रकरणी बदनापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध नोंदविला आहे.
आहेत. यावर खरं तर गृहमंत्र्यांनी नितेश राणेला समज द्यावी, नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना फार मोठा फटका बसणार आहे. आणि त्यामुळे जसं आता लोकसभेला सुद्धा त्यांनी अशाच प्रमाणे मार खाल्लेला आहे. मार खाणे म्हणजेच मताच्या स्वरूपात त्यांनी मार खाल्लेला आहे. त्यामुळे मी देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्या वरिष्ठ लोकांना अशी मी विनंती करतो, मी बदनापूर तालुक्याचा काँग्रेसचा अध्यक्ष या नात्याने कडक कारवाई नितेश राणेवर करावी आणि गुन्हा दाखल करावा आणि यापुढे असं वक्तव्य कुठल्याही समाजाच्या बाबतीत करू नाही अशी समज द्यावी. एवढं बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत. आताच राजकोट, मालवण, कोकणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा 9 महिन्यापूर्वी बसवलेला पुतळा दुर्दैवाने कोसळला. त्या कोसळण्यामागे फार मोठा भ्रष्टाचार तर आहेच, परंतु माझं गृहमंत्र्याला आव्हान आहे की आपण नितेश राणे कोकणातले जबाबदार आमदार आहेत. जबाबदार आमदारांनी अशी मुस्लिम विरोधी जी भाषा वापरतायत, मी मस्जिदमध्ये किंवा प्रार्थना स्थळामध्ये जाऊन मी मारील, ही जी भाषा आहे त्यांची, ही खरंच निषेध करण्यासारखी आहे. आणि मी काँग्रेस पार्टीचा तालुका अध्यक्ष या नात्याने खरं तर गृहमंत्र्याला सुचवितो की नितेश राण्यावर कारवाई झाली पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने त्यांना अटक केली पाहिजे. माझा थेट आणि सरळ सवाल गृहमंत्र्याला आहे की आपण या महाराष्ट्रामध्ये या अगोदर असे कधीच समाजा समाजामध्ये भांडणं लावलेले गेले नव्हते. आज 5 वर्षापासून आपण बघतोय की या महाराष्ट्रामध्ये तोडफाडीचं राजकारण करतायत. ईडीचा धाक दाखवून आपण लोकांना आपल्या पक्षामध्ये घेतायत आणि भ्रष्टाचारी लोकांना आपण वॉशिंग पावडरमध्ये जसे आपण कपडे टाकतो आणि ते धुवून बाहेर निघतात, त्याप्रमाणे भारतीय जनता पक्षामध्ये जो माणूस जातो आणि तो एकदम भ्रष्टाचार जरी भ्रष्टाचार केलेला असेल तरी तो त्याच्यातून पांढरं शुभ्र होऊन बाहेर पडतो. माझा या सरकारला, मी काँग्रेस पार्टीचा तालुका अध्यक्ष बदनापूर या नात्यानं मुख्यमंत्र्याला माझी एवढी मागणी आहे की नितेश राणेला यापुढे आपण अटक केली पाहिजे. जर अटक केली नाही तर हा महाराष्ट्रामध्ये दंगली घडतील, याची जबाबदारी सर्वपणे सरकारवर राहील. एवढंच बोलतो.